नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. प्राईम पॉईंट आज मी बाहेरनं करतोय, म्हणजे विधान भवन परिसरातनं करतोय, कारण पावसाळी अधिवेशनाच्या निमित्ताने पावसाळी अधिवेशन कव्हर करण्यासाठी आम्ही विधिमंडळात आलेलो आहोत. त्यामुळे आज प्राईम पॉईंट इथनं करावा असं मी ठरवलं आणि त्यातून मुद्दा जो आहे तो चांगलाच तापलेला मुद्दा आहे, त्यामुळे तातडीनं मी हा व्हिडिओ करतो आहे. तुम्हाला माहिती असेल, अगदी दोन दिवसापूर्वी nishikant dubey हे भाजपाचे झारखंडचे खासदार यांनी राज ठाकरेंच्याबद्दल आणि एकूणच महाराष्ट्राच्या बद्दल विधान केलेलं होतं की महाराष्ट्र काय किंवा तुमचं राज्य काय हे अवलंबून आहे वगैरे वगैरे वगैरे, ज्यांनी एक महाराष्ट्रामध्ये संतापाची लाटही उसळली. आता त्याच्या पाठोपाठ rajiv rai हे जे समाजवादी पक्षाचे खासदार आहेत त्यांनी राज ठाकरेंना थेट आव्हान दिलेलं आहे. त्यांनी एक्सवर पोस्ट करत असं म्हटलेलं आहे की तुम्ही गरीब हिंदी भाषिकांना जी त्यांच्यासमोर गुंडगिरी करताय ती तुम्ही थांबवा. जर तुमच्यात एवढी हिंमत असेल तर आज मुंबईमध्ये जे बॉलिवूड आहे, हिंदी सिनेमांचं जे सगळं आगार आहे, हे बॉलिवूड तुम्ही राज्याच्या बाहेर, तुमच्यात हिंमत असेल तर ते राज्याच्या बाहेर काढून दाखवा. अशा पद्धतीचं थेट आव्हान हे राज ठाकरेंना rajiv rai यांनी दिलेलं आहे. आता हे सगळं नेमकं चाललंय काय? एकीकडे मराठी हिंदीचा मुद्दा तापत चाललेला आहे. या मुद्द्यावर राज ठाकरे, उद्धव ठाकरेंची शिवसेना ही एकत्र आलेली आहे. नुकतंच आपण बघितलं विजयी मेळावा झाला, तो सुद्धा मराठीच्या मुद्द्याला घेऊन हिंदीच्या सक्तीच्या विरोधामध्ये झाला. हे नेमकं एका मागोमाग एक घडतंय काय असा प्रश्न आपल्याला पडतो. हे कोणी घडवतंय का? कोणाला अशा पद्धतीचा वाद हा महाराष्ट्रामध्ये हवाय का, निर्माण करायचा आहे का? असे अनेक प्रश्न आपल्या समोर येतात. याच प्रश्नांचं उत्तर शोधण्यासाठी हा व्हिडिओ मी करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ निश्चित आवडेल आणि अशा पद्धतीचे जे ज्वलंत विषय आहेत, जे महत्त्वाचे विषय आहेत ते घेऊन मी तुमच्यासमोर नेहमीच येत असतो. त्यामुळे आवडला तर तो लाईक करा आणि आमच्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअरसुद्धा अनेक लोकांपर्यंत हा शेअरसुद्धा करा, कारण जो उठतोय तो महाराष्ट्रावर बोलतोय, महाराष्ट्रातल्या नेत्यांवर बोलतोय, त्यातून तो मराठी नेत्यांवर बोलतोय. यासाठी हा मुद्दा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आता याच्यामध्ये नेमकं चाललंय काय हा प्रश्न आपल्याला पडेल. एक तर मुळामध्ये मी तुम्हाला सांगू का की राजकारण जे आहे हे मुळामध्ये कधी उंटाच्या चालीसारखं चालतं, कधी ते घोडाच्या वेगाने धावतं. नेमकं राजकारण कसं चालेल किंवा ते कसं चालतं हे सांगणं मात्र थोडंसं अवघड आहे.
पण आपण भाजपासारख्या पक्षाकडे जर बघितलं तर भाजपासारखा पक्ष हा एक शिस्तीचा पक्ष म्हणून मानला जातो, त्याच्याकडे बघितलं जातं. मग असं असताना nishikant dubey यासारखा जो भाजपचा झारखंडचा खासदार आहे तो एवढी हिंमत कशी करतो या महाराष्ट्रावर बोलण्यासारखी? किंवा तुम्हाला आठवत असेल, आता सध्या हा मराठीचा मुद्दा तापलेला आहे, मराठी हिंदीचा मुद्दा, पण तुम्हाला हेही आठवत असेल की याच राज ठाकरेंना ब्रिजभूषण सिंग जे भाजपाचे माजी खासदार आहेत आणि माझ्या मते क-, कुस्ती असोसिएशनचे राष्ट्रीय माजी अध्यक्ष आहेत, त्यांनी अशाच पद्धतींना पद्धतीनं राज ठाकरेंना एक आव्हान दिलेलं होतं. ते आव्हान म्हणजे तुम्ही अयोध्येत येऊन तर दाखवा, तुम्ही अयोध्येत पाऊल तर ठेवून दाखवा, अशा पद्धतीचं एक आव्हान हे ब्रिजभूषण सिंग यांनी दिलेलं होतं. तुम्हाला आठवत असेल तर त्यावेळेला सुद्धा राज ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये एक हिंदुत्वाची भूमिका स्वीकारलेली होती. म्हणजे अगदी अंगावर भगवं परिधान करून त्याच्यानंतर सगळी हिंदूंच्या बाजूची आणि मशिदीवरचे भोंगे उतरवा अशा पद्धतीचं एक आंदोलन त्यांनी अनेक आंदोलनं छेडली आणि जणू एक बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर हिंदू हृदय सम्राट असं आता राज ठाकरेंनाही बोललं जाऊ लागलं, अशी एक परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली. आणि त्याच दरम्यान ब्रिजभूषण सिंग यांनी राज ठाकरेंना डिवचणारं अशा पद्धतीचं विधान केलेलं होतं. आता ब्रिजभूषण सिंग असतील, nishikant dubey असतील, यांच्यासारखे हे खासदार हे विधान कसं करतात? भाजपचे हे खासदार आहेत. खरं तर भाजपमध्ये अशा पद्धतीची विधानं करताना आपल्या वरिष्ठांना विचारावं लागतं. जर त्यांची परवानगी असेल तरच अशा पद्धतीची विधानं ही भाजपच्या कुठल्याही नेत्याकडनं होत असतात. मग सध्या ही विधानं आता का होत आहेत? nishikant dubey का बोलले? आता निशिकांत दुबेंच्या पाठोपाठ हे rajiv rai काय बोललेत? हे का घडतंय? तर मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये भाजपचा बोलवता धनी सुद्धा निश्चित आहे, कारण हा मराठी आणि हिंदी वाद जो आहे तो राज्यामध्ये तापवत ठेवायचा आहे. हा वाद जितका तापला जाईल तितका भाजपला त्याचा फायदाही उठवायचा आहे. हा सगळ्यात त्यातला जसा एक प्रमुख मुद्दा आहे, तसा दुसरा मुद्दा असा आहे की आज जर तुम्ही बघितलं असेल तर हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन भाऊ एकत्र आले. मराठीचा मुद्दा घेऊन हे दोघं एकत्र आले, जे आजपर्यंत कधीही आले नव्हते. आणि म्हणून त्या विजयी सभेमध्ये राज ठाकरेंनी आवर्जून असा उल्लेखही केला. तो थोडासा त्यांच्या राजशैलीमध्ये केला. पण जे इतरांना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांना जमलं, त्यांनी दोन भावांना एकत्र आणलं. उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्याचा उल्लेख केलेला होता, पण त्यांनी देवेंद्र फडणवीसांना अनाजी पंत म्हटलेलं होतं. पण मग देवेंद्र फडणवीसांसारखा जो चाणक्य समजला जातो जातात त्या देवेंद्र फडणवीसांना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जवळ येत आहेत, किंवा devendra fadanvis इतक्या सहजतेने हिंदीचा मुद्दा हा राज ठाकरेंकडे देऊ शकतील का, ते देतील का, असाही प्रश्न खरं तर आपल्याला पडतो. पण मला आता याच्यामध्ये एक वेगळंच राजकारण घडतंय का असं वाटायला लागलेलं आहे. कारण राज ठाकरेंवर आता सातत्याने राज ठाकरेंना टार्गेट केलं जात आहे, मराठीच्या मुद्द्याला छेडलं जात आहे, हिंदीच्या बाजूनी वक्तव्य होत आहेत आणि महाराष्ट्रातलं वातावरण तापवलं जात आहे. हे तापवत असताना या सगळ्यामध्ये मराठीच्या मुद्द्याला घेऊन जर अडचण कुणाची झालेली आहे तर ती एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची झालेली आहे. मला असं वाटतं अशा पद्धतीचं विधानं करून, अशा पद्धतीने राज ठाकरेंवर टार्गेट करून राज ठाकरेंना बळ देण्याचा प्रयत्न हा होतोय आणि तो जाणीवपूर्वक होतोय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जरी एकत्र आले तरी त्याला त्याचा फारसा परिणाम हा भाजपला होणार नाही आहे, किंवा त्यांना त्याची खात्री आहे की हे दोन भाऊ जरी एकत्र येत असतील तरी त्याचा आत्ता आपल्याला फार मोठा फटका बसण्याचं काही कारण नाही आहे आणि म्हणूनच अशा पद्धतीचे हे मुद्दे तापवले जात आहेत. दुसरीकडे आता भाजपला एकनाथ शिंदेंची जी शिवसेना आहे ही जड जाऊ लागलेली आहे. मुळामध्ये devendra fadanvis आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये एक सुप्त संघर्ष आहेच, म्हणजे तो अगदी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निकालापासून आपण बघतोय. कारण एकनाथ शिंदेंना असं वाटत होतं की मुख्यमंत्री पुन्हा आपणच होऊ, पण तसं घडलं नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे नाराज झाले. ती नाराजी त्यांची दीर्घकाळ चालत आलेली आहे, आजही ती कधीकधी मध्ये मध्ये डोकं वर काढत असते. पण मुख्यमंत्री devendra fadanvis हे मुख्यमंत्रीपदी आल्यानंतर जर का देवेंद्र फडणवीसांनी एक कार्यक्रम हाती घेतलेला आहे तो म्हणजे आपलं जे मंत्रिमंडळ आहे हे स्वच्छ कारभाराचं मंत्रिमंडळ असावं असा एक कार्यक्रम हाती घेतला. अर्थात ही गोष्ट अतिशय चांगली आहे, पण यामध्ये जर टार्गेट कुणाला केलं जात असेल तर ते एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे जे मंत्री आहेत यांना टार्गेट होत आहे. म्हणजे आता अगदीच तुम्हाला उदाहरणादाखल जर सांगायचं झालं तर भरत गोगावले आहेत. भरत गोगावले हे याआधी एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये ते एस टी महामंडळावर होते, एस टी महामंडळ त्यांच्याकडे होतं, ते त्यांच्याकडनं काढून घेतलं. त्यानंतर गोगावलेंनी एस टी महामंडळामध्ये भाडेतत्वावर एस टी आणल्या, तो निर्णय देखील देवेंद्र फडणवीसांनी रद्द केला. पालकमंत्रीपदाचं घोंगडं हे अजूनही भिजत ठेवलेलंच आहे. आणि आत्ता देखील जर आपण आत्तापर्यंतचं देखील बघितलं, अगदी काल परवापर्यंत ते सुद्धा संभाजीनगरमधलं जे एक हॉटेल आहे, विट्स हॉटेल, अ, अ, माझ्या मते विट्स का काही वीवरनंच त्याचं नाव आहे, आणि त्याचे जे आमदार आहेत, आणि अगदी आत्तापर्यंत अलीकडच्या याच्यापर्यंत जर आपण बघितलं तर संजय शिरसाट जे शिवसेनेचे मंत्री आहेत, शिवसेनेचे आमदार आहेत, यांनासुद्धा आता टार्गेट कसं केलं जातंय हेही मी तुम्हाला सांगतो. एक संभाजीनगरमधलं हॉटेल खरेदी प्रकरण आहे, त्याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे, विरोधकांनी तो फार मोठ्या प्रमाणामध्ये उचलून धरलेला आहे. आणि आत्ता विधानसभेमध्ये बोलताना देवेंद्र फडणवीसांनी याबाबत आपण चौकशी समिती नेमू, चौकशी करू अशा पद्धतीचं विधान केलेलं आहे. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर काँग्रेसचे नेते असतील, काँग्रेसचे राष्ट्रवादीचे नेते असतील, यांच्याबाबतच्या चौकशांचं काही सत्र आपल्याला याच्यामध्ये दिसत नाहीये. पण जाणीवपूर्वक शिवसेनेचे जे मंत्री आहेत यांच्याबाबत अशा पद्धतीचा ससेमिरा हा आपल्याला बघायला मिळतोय. म्हणजे थोडक्यात काय मला सांगायचं आहे तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला कटसाईज करणं हा कुठेतरी कार्यक्रम भाजपचा राबवला जातोय. आणि त्यामुळेच एकीकडे राज ठाकरेंना बळ द्यायचं, त्यांना आत्ता मोठं होऊ द्यायचं, दुसरीकडे उद्धव ठाकरे राज ठाकरे जरी एकत्र आले, अगदी त्यांच्या एकत्र येण्याने उद्या महापालिका जरी त्यांच्याकडे गेली तरी काही हरकत नाही, एक महापालिका गेल्याने काही फार मोठा फरक पडणार नाही आहे. पण भाजप जे बघतंय ते दोन हजार एकोणतीसच्या दृष्टीनं एकनाथ शिंदे हे मोठे होऊ नयेत. एकनाथ शिंदे जर मोठे झाले किंवा त्यांची शिवसेना मोठी झाली तर ती भाजपच्या दृष्टीनं जड जाणार आहे आणि म्हणूनच आत्तापासूनच त्यांचे पंख हे कापणं हे गरजेचं आहे. अशा पद्धतीचा एक विचार हा कुठेतरी devendra fadanvis त्यांच्या कृतीतनं करताना आपल्याला बघायला मिळतोय किंवा भाजप तशा पद्धतीवर काम करताना आपल्याला बघायला मिळतोय. आणि म्हणूनच अशा पद्धतीची विधानं जी सध्या आपल्याला बघायला मिळत आहेत, त्याच्यामध्ये आज rajiv rai यांनी केलेलं विधान की गरीब हिंदी भाषिकांना मारण्यामध्ये काय गुंडगिरी आहे किंवा याच्यामध्ये कोणता शौर्यपणा आहे, जर तुमच्यामध्ये एवढंच शौर्य असेल तर बॉलिवूड तुम्ही बाहेर करून दाखवा, अशा पद्धतीचं विधान हे rajiv rai यांनी केलेलं आहे. आता या विधानाचा समाचार मनसे, राज ठाकरे किंवा मनसेचे नेते कशा पद्धतीने घेतात हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे.
पण आपल्याला वाटत होतं की मराठी आणि हिंदी भाषेचा मुद्दा हा एक दोन दिवसामध्ये संपून जाईल, कारण तुम्ही बघा, devendra fadanvisांनी देखील हिंदी सक्तीचा जो जी आर आला तो सुद्धा शाळा सुरू झाल्यानंतर पहिल्या दिवशी हा जी आर आलेला आहे आणि त्याच्यानंतर हे सगळं वातावरण तापलंय. आता तो जी आर मागे घेतला वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी घडल्या, पण वातावरण मराठी आणि हिंदीच्या मुद्द्यावर तापवत ठेवलंय हे मात्र नक्की. आणि म्हणूनच असं म्हणायला लागतंय की अशा पद्धतीची विधानं करून हे वातावरण तापवत ठेवणं हे कोणी जाणीवपूर्वक करतंय का, यामागे काही षडयंत्र आहे का, अशा पद्धतीचा विचार हा आपल्या समोर येतो. आणि आता मनसे rajiv rai यांना काय उत्तर देतं हे देखील पाहणं फार महत्त्वाचं आहे. माझा व्हिडिओ जर आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.